मागच्या अठ्ठावीस एकोणतीस तारखेला कंधार, लोहा आणि नांदेड जिल्ह्यात जी काही अ, अतिवृष्टी झाली, फार मोठी अतिवृष्टी झाली आणि फार मोठं एक अ, नैसर्गिक संकट, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचं, कष्टकऱ्याचं फार मोठं या भागातलं वित्तहानी आणि शेतजमिनीचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. पण अ, आठवडाभरापासून सरकारने या बाबतीतली कुठलीही मदत करण्याच्या दृष्टीने गंभीरपणे पावलं उचलली नाहीत किंवा दखल घेतली नाही, म्हणून त्याचा निषेध करून खरं तर अशा आपत्तीच्या प्रसंगी तातडीची मदत देण्याच्या ऐवजी पाहणी दौरे करत आहेत. आम्ही त्याचा निषेध करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना लक्षात याव्यात म्हणून आम्ही साधारण बुधवारी तीन सप्टेंबरला अकरा वाजता एक दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं किंवा नुकसानग्रस्तांच्या वतीनं एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमची विनंती आहे की या या मोर्चामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि खरं तर आपत्तीच्या प्रसंगी सरकारची, सरकारातल्या लोकप्रतिनिधीची मदतीला मदत, आर्थिक मदत करण्याची तातडीची जिम्मेदारी असताना सुद्धा हे या बाबतीत गंभीर नाहीत. संवेदनशीलता यांची संपलेली आहे आणि हे त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन आहे. आमची विनंती आहे की आपण एक दोन आम्ही काही गावाला जाऊन भेटून बघितलं की अतोनात नुकसान आहे आणि सगळीकडेच आता सगळ्या गावाला जाणं शक्य नसल्यामुळं आम्ही हे प्रश्न सरकारी दरबारी त्यांच्यावर दबाव वापरण्यासाठी म्हणून आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हावं अशी आमची विनंती आहे.
कशी मागणी राहील, म्हणजे मुआवजा कसा पाहिजे?
नाही नाही आम्ही मागण्या जवळपास पाच ठेवलेल्या आहेत. एक तर शेत ना नदी नाल्याकाठचं जे काही खरडून गेलेलं आहे त्याचं किमान प्रति एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी आणि संपूर्ण पिकाचं नुकसान झाले त्याच्या पंचनाम्याच्या वगैरे लफड्यात भानगडीत न पडता एकरी पंचवीस हजार रुपये खरीपाच्या सगळ्या पिकांना मदत करावी. त्याच्यानंतर त्याच्यात दुसरी मागणी घातली की शेतकऱ्याची कर्जमुक्ती व्हावी आणि जे काही गुरंढोरं जे गेलेत, प्राणहानी झाली, त्याचे जर निकष ठरलेले आहेत त्यांना तातडीने मदत द्यावी असं आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आता मोर्चा आहे म्हटल्यानंतर सगळ्याचं म्हणणं पडलं की बा ओल्या दुष्काळाची मागणी करा, म्हणून आम्ही ओल्या दुष्काळ जाहीर करावा ही मागणी घातली.
विशेषतः लोहा शहरामध्ये अनेक व्यापाऱ्यांची दुकाने अक्षरशः वाहून गेलेली आहेत, म्हणजे लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. नगरपालिका पंचनामे करते, त्याची गरज आहे काय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही नुक ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय, वित्तहानी मग शेतीची पिकाची असो किंवा व्यापाऱ्याची असो किंवा घर संसारातलं साहित्य किंवा गुराढोरांचं साहित्य, शेतकऱ्याचा गोठा असो, जे काही साहित्य वाहून गेलं, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या नुकसान नुकसानग्रस्तांनी या उद्याच्या मोर्चात सहभागी व्हावं.